मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा तिसरा अंक, ज्याची सुरुवात आता बीडमधून होताना दिसते, त्याचे परिणाम नेमके काय होणार आहेत समजून घेऊया. तेरा जानेवारीला धनंजय देशमुख यांनी आत्मदहनाचा इशारा दिला होता. त्यांच्या भावना तीव्र होत्या. न्याय दिला नाही तर मी त्यांचं जिणं कठीण करेन. परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची समजूत काढत हे टोकाचं पाऊल टाळलं. या घटनेनंतर जरांगे पाटील पुन्हा सक्रिय झालेले दिसून आले. परंतु दुसरीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे मोठा गजब माजलाय. या प्रकरणात वाल्मिक कराड या ओबीसी नेत्यावर मोक्का लावल्यानं त्याला एसआयटीच्या ताब्यात देण्यात आलं. कराडवर हत्या कट रचल्याचा आरोप आहे, तर समर्थकांचं म्हणणं आहे की हे आरोप जाती आणि राजकीय हेतून प्रेरित आहेत. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची पार्श्वभूमी. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा पहिला अंक अंतरवली सराटीमधील आंदोलनातून उफाळला. तिथं मराठा आरक्षणाच्या मागणीवरून वाद सुरू झाला. लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीला मराठा समाजाचं सेहेचाळीस टक्के तर ओबीसी समाजाचं पन्नास टक्के मतं मिळाली होती. मात्र विधानसभेला ही टक्केवारी वाढून अनुक्रमे चोपन्न आणि साठ झाली, ज्यामुळे संघर्ष शमल्याचं वाटत होतं. मराठा विरुद्ध ओबीसी वादाची ठिणगी पुन्हा पडली ती जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे. जरांगेंनी ओबीसी आरक्षणातून मराठा समाजाला वाटा मागितला, ज्यामुळे ओबीसी समाज नाराज झाला. हे संघर्षाचं मुख्य कारण ठरलं. छगन भुजबळ यांनी जरांगे यांच्यावर उघडपणे टीका केली, ज्यामुळे वाद आणखी चिघळला आणि पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी असा वॉर सुरू झाला. संघर्षाचा दुसरा अंक. लोकसभा निवडणुकानंतर ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी वाडीगोद्रीमध्ये उपोषण केलं. त्यांची मागणी होती की मराठा समाजाला ओबीसी आरक्षण दिलं तर ओबीसी समाजाचं नुकसान होईल. त्यांच्या उपोषणाला मोठा पाठिंबा मिळाला आणि ओबीसी समाजाचं एकत्रीकरण मजबूत झालं. त्यामुळे विधानसभेला महायुतीला देखील मोठा पाठिंबा मिळाला. तिसऱ्या अंकाची सुरुवात. आता आपण बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच असलेले संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणाकडे वळूया. नऊ डिसेंबरला झालेल्या या हत्येनं राज्यात खळबळ माजवली. या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय वाल्मिक कराडला मास्टर माइंड ठरवलं जात आहे. यामुळे मराठा समाज आक्रमक झाला आणि ठिकठिकाणी आक्रोश मोर्चे निघाले. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड ओबीसी समाजाचे असल्यामुळे या प्रकरणाला जातीय वळण मिळालं. पंकजा मुंडे यांचा पराभव आणि ओबीसी नेत्यांच्या समर्थकांमध्ये असलेली नाराजी यामुळे हा संघर्ष तीव्र झालाय. मराठा समाजाचे नेतृत्व करणाऱ्या सुरेश धस आणि बजरंग सोनावणे यांनी या प्रकरणात आक्रमक भूमिका देखील घेतली. मराठा समाज एकत्र येऊन वाल्मिक कराडवर कठोर कारवाईची मागणी करतायत. जर कारवाई झालीच नाही तर हा संघर्ष आणखी चिघळू शकतो आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. आज मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाचा तिसरा अंक सुरू झाल्याचं दिसतंय, परंतु हा संघर्ष केवळ आरक्षणापुरता मर्यादित राहिलेला नाही.
जातीयवाद, राजकीय स्वार्थ आणि सत्तेसाठी सुरू झालेला हा वाद समाजाला तोडण्याचं काम करतोय. परंतु इथं आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, कोणत्याही संघर्षाचा फायदा राजकीय हेतूंना होतो तर नुकसान हे समाजाचं होत असतं. या सगळ्यावर तुमचं मत काय? वाल्मिक कराडवर कारवाई झाली तर संघर्ष थांबेल का, की याला आणखी वेगळं वळण मिळेल? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत राहा Civic Mirror.